ती जीव लावते, ती जीव लावते, ती जीव टाकते, ती जीव गुंतवते. ती जीव लावते, ती जीव टाकते, ती जीव गुंतवते. तुम्ही तिचा जीव घेता. ती सुद्धा जीव घेते, पण तिनेच घ्यावा अशा पद्धतीत ती जीव घेते. तुमचं करताना ती स्वतःला विसरते. तुमचंच करताना ती स्वतःला विसरते. तुम्ही तिलाच विसरता. ती सर्व सांभाळते, तुम्ही तिचं मन सुद्धा सांभाळत नाही. तुमच्या यशात ती आनंद घेते, तुमच्या यशात ती आनंद घेते. तुम्ही आनंदाच्या भरात तिचा उल्लेख सुद्धा विसरता. तिचं अस्तित्व सुंदर आहे, तिचं अस्तित्व सुंदर आहे, पण तुम्हाला तिच्या शरीरापलीकडे काही दिसत नाही. ती जीवन सुंदर करते, पण तिच्या वाट्याला कायम विटंबनाच येते. तुमचंच करता करता तिला स्वतःचं काही उरत नाही. अहो, तुमचंच करता करता तिला स्वतःचं काहीच उरत नाही. तिला गृहीत धरता धरता तुम्ही तिचे उरत नाही. तिचं रक्षण काय करणार? अरे तुम्ही तिचं रक्षण काय करणार? तीच तुमची तटबंदी आहे. तिलाच बंदिस्त करून तुम्ही स्वतःचाच आत्मघात करून घेताय. घरात ती लक्ष्मी बनून येते, घरात ती लक्ष्मी बनून येते. तुम्ही तिचं पोतेरं करता. धनधान्याचं मापटं घरात ओसंडते. तुम्ही तिच्या आई बापासकट लुटून तिचं मातेरं करता. ती माणूस आहे, आई, बहीण, मैत्रीण आहे, बायको, प्रेयसी इत्यादी इत्यादी आहे. ती माणूस आहे, आई आहे, बहीण, मैत्रीण, बायको, प्रेयसी इत्यादी इत्यादी आहे, पण तुमच्या लेखी ती फक्त मादी आहे. ती लक्ष्मी, ती सरस्वती, ती दुर्गा गौरी आहे. निपात केलेल्या दुष्टांच्या कवट्यांची माळ गळ्यात घालून रक्ताने निथळणाऱ्या राक्षसाचं मुंडकं हातात धरून लाल भडक जीभ बाहेर काढत ती अष्टभुजा चंडिका आहे. तुम्ही शिवशंकर का होत नाही? तुम्ही शिवशंकर का होत नाहीत? किती सुंदर आहे ना kavita. अंगावर रोमांच उभं करणारी kavita आहे ना खरंच. कवितेचं शीर्षक आहे जगदंब. काही काहींना असं वाटू शकतं की आजच्या समाजामध्ये ही कालबाह्य आहे, स्त्रियांची परिस्थिती खूप बदललेली आहे, महिला दिन वगैरे साजरे होत आहेत, पण वास्तव सगळीकडे सारखं आहे का? नाही ना. आजही स्त्री सुरक्षित आहे का? नाही ना. याचं थोडंसं भान यायला हवं. भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.